नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण aiims nagpur या कॉलेजच्या MBBS cutoff संदर्भाने माहिती घेणार आहोत. मागील वर्षी विद्यार्थ्यांना AIIMS नागपूरमध्ये कॅटेगरीनुसार किती मार्क तसेच ऑल इंडिया रँकपर्यंत ॲडमिशन मिळालं, त्या संदर्भाने आपण परिपूर्ण माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर 600+ येत आहे. अशा विद्यार्थ्यांचे AIIMS नागपूरच्या कट ऑफ संदर्भाने अनेक प्रश्न येत होते. तर आता आपण या कॉलेजचा कॅटेगरीनुसार कट ऑफ पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरी संदर्भाने माहिती घेऊ. तर जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये होते, अशा विद्यार्थ्यांना मागील वर्षी 685 मार्क व 1284 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. या ठिकाणी तुम्ही ऑल इंडिया रँक लक्षात ठेवा, कारण यावर्षी देखील मी जी तुम्हाला ऑल इंडिया रँक सांगत आहे त्या ऑल इंडिया रँकच्या जवळपासच विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळतील. त्यानंतर जर आपण OBC कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 675 मार्क व 2170 या ऑल इंडिया रँकपर्यंत aiims nagpur या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले. तसेच जे विद्यार्थी EWSमध्ये आहेत, अशा विद्यार्थ्यांना 670 मार्क व 2716 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. शेवटी जर आपण SC आणि ST कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी SCमध्ये होते, अशा विद्यार्थ्यांना 635 मार्क व 12014 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं. आणि जर आपण ST कॅटेगरीचा कट ऑफ पाहिला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 601 मार्क व 28,083 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे होता हा AIIMS नागपूरचा कट ऑफ. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना यावर्षीची मेडिकल प्रवेश प्रक्रिया Balaji Educare मार्फत पार पाडायची आहे, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. पेड काउन्सिलिंगची जी फीस आहे ती 6000 रुपये आहे. यामध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत तुम्हाला मदत व मार्गदर्शन केलं जाणार आहे.
तर ज्याही विद्यार्थ्यांना या सेवा घ्यायच्या आहेत व आपली MBBS, BDS, BMS या सर्व कोर्सेसची काउन्सिलिंग आमच्यामार्फत पार पाडायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी 9960426695 या नंबरवर कॉल करा किंवा तुम्हाला जो आता स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिसत आहे त्यावर तुम्ही पेड काउन्सिलिंग असा मेसेज करू शकता. तुम्हाला आमच्याकडून रिप्लाय मिळेल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.